नमस्कार एस टी सीच्या प्रेमळ प्रेक्षक हो. नवीन व्हिडिओ म्हणजे लाईक तर केलंच पाहिजे. चला लाईक करून घ्या. मीत आणि माया यांची लव्ह स्टोरी भरपूर लोकांपर्यंत पोहोचली आहे आणि प्रत्येकाने या सिरीजवर भरभरून प्रेम केलं आहे. तुम्ही सुपर thanks सुद्धा करू शकता. आणि माझी नेहमीची रिक्वेस्ट, अजूनही तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. अशा आणखीन नवीन नवीन गोष्टी तुम्हाला पाहायला आणि ऐकायला मिळतील. कमेंट सेक्शनमधल्या कमेंट्स वाचून खूप छान वाटतं. आजकाल कमेंट्स इतक्या छान असतात की एकापेक्षा जास्ती कमेंट व्हिडिओमध्ये टाकायची इच्छा होते. सध्या तरी प्रत्येक एपिसोडवरच्या दोन कमेंट्स टाकत आहे. तुम्ही देखील कमेंट करायला आणि तुमच्या जवळच्या लोकांपर्यंत ही लव्ह स्टोरी पोहोचवायला विसरू नका. सादर करीत आहोत कथेचा अठ्ठावन्नावा भाग, सिंगापूरमधलं राहायचं ठिकाण. सिंगापूर शहर त्याच्या अद्भुत दृश्यांसह त्यांच्या जीवनात एक नवीन आणि रोमांचक अध्याय सुरू करण्यासाठी तयार आहे की काय, अशी भावना मायाच्या मनामध्ये येऊन गेली. तू ठीक आहेस ना? मीतने तिला विचारलं. त्याच्या वाक्याने माया भानावर आली. मायाने होकारार्थी मान हलवली आणि मीतकडे पाहून स्मितहास्य दिलं. इथे येऊन ती खुश आहे हे मीतला तिच्याकडे पाहून जाणवत होतं. चल. मीत सीटवरून उठून उभा राहिला. मायाने देखील तिचा सीटबेल्ट काढला आणि ती देखील उभी राहिली. फ्लाईटच्या बाहेर त्यांची वाट पाहत बसलेल्या बसमध्ये ते गेले. मीत, आपल्या बॅग्स? मायाने विचारलं. बॅग्स आत्तापर्यंत आपल्या कारमध्ये ठेवल्या गेल्या असतील, मीत हसत म्हणाला. एअरपोर्ट एक्झिट गेटच्या बाहेर असलेल्या वेटिंग रूममध्ये ते गेले. त्यांच्या आजोबांच्या वयाचा एक व्यक्ती तिथे त्यांची वाट पाहत बसलेलं त्यांना दिसलं. हे नक्कीच मार्क एथन असतील, मीत मायाच्या कानात पुटपुटला आणि लगबगीने त्याने मायाचा हात हातात घेतला. त्या दोघांकडे पाहत तो व्यक्ती त्याच्या खुर्चीवरून उभा राहिला. मीत आणि माया त्यांच्याजवळ गेले. आणि तू मीत राजाध्यक्ष आहेस, बरोबर? मीत आणि मायाकडे येत त्या माणसाने विचारलं. मीतने होकार दिला आणि वाकून त्यांना नमस्कार केला आणि स्वतःची आणि मायाची ओळख करून दिली. हॅलो मार्क अंकल, तुम्ही कसे आहात? मायाने देखील वाकून नमस्कार केला आणि त्यांची विचारपूस केली.
हॅलो maya, मी ठीक आहे. सिंगापूरमध्ये तुम्हा दोघांचंही स्वागत आहे. खुर्चीवर ठेवलेला फुलांचा बुके त्यांना देत मार्क अंकल म्हणाले. त्यांनी आजोबांची विचारपूस केली. बिझनेसविषयी काही मिनिटे गप्पा मारल्या आणि वेटिंग रूमच्या बाहेर ते निघाले. एअरपोर्टच्या एक्झिट गेटच्या बाहेर ते आले. तिथे त्यांची वाट पाहत दोन मोठ्या अलिशान गाड्या थांबल्या होत्या. मीत, maya आणि मार्क अंकलला एक्झिट गेटच्या बाहेर येत असलेलं पाहून त्या गाडीच्या बाहेर थांबलेल्या ड्रायव्हरने कारचा दरवाजा उघडला. तिघे कारजवळ गेले. मीत आणि maya, ही कार तुम्हाला तुमच्या राहण्याच्या ठिकाणी घेऊन जाईल. पुढे काय काय स्केड्यूल आहे मी ते तुम्हाला लवकरच कळवतो, मार्क अंकल म्हणाले. त्यांनी त्या दोघांचा निरोप घेतला आणि त्या कारच्या समोर उभ्या असलेल्या दुसऱ्या कारमध्ये बसून ते तिथून निघून गेले. वय जरी भरपूर झालं असलं तरी त्यांच्या चेहऱ्यावरचा तजेलदारपणा अजूनही टिकून होता. maya त्यांच्या पाठमोऱ्या आकृतीकडे पाहत होती. इथे आल्यापासून जितका वेळ तिने त्यांच्यासोबत घालवला होता त्यानुसार ते नक्कीच मीतच्या आजोबांसारखे आहेत याची जाणीव तिला झाली. या अशा इतक्या चांगल्या माणसाला त्याचे मुलं आणि सुना का सोडून गेले असतील असा विचार ती करू लागली. गुड मॉर्निंग सर आणि मॅम, माझं नाव केविन, त्यांच्या कारच्या बाहेर थांबलेला ड्रायव्हर म्हणाला. तुमच्या बॅग सुरक्षित कारमध्ये ठेवल्या आहेत, प्लीज बसून घ्या, ड्रायव्हिंग सीटकडे जात तो म्हणाला. Thank you, maya कारमध्ये बसत म्हणाली. केविनला छान वाटलं. त्याच्या या प्रोफेशनमध्ये त्याच्या बॉसनी त्याला त्याच्या कामासाठी thank you म्हणायची ही पहिलीच वेळ होती. तुमच्या सिंगापूरच्या पूर्ण स्टेमध्ये मी तुमच्यासोबत असेन. मार्क सरांनी तुमच्यासाठी भरपूर गोष्टी प्लॅन केल्यात. तो बोलत होता इतक्यात मध्येच थांबला. मीत आणि मायाला सिंगापूरच्या प्लॅनबद्दल सांगण्यापासून त्याला मार्क सरांनी मनाई केली होती हे त्याला आठवलं. मार्क अंकल आणि आजोबांचं फोनवर बोलणं झालं होतं तेव्हा आजोबांनी मीत आणि मायाची पूर्ण स्थिती मार्क अंकलला सांगितली होती. मार्क अंकलचं रोझीसोबत देखील बोलणं झालं होतं आणि त्यावरून मीत आणि मायाचे स्वभाव, आवडीनिवडी, त्यांचं रुटीन यासारख्या गोष्टी त्यांनी जाणून घेतल्या होत्या.
आपल्या बॉसचा हा मित्र किती उत्सुकपणे मीत आणि मायाला एकत्र आणण्यासाठी या गोष्टी करत आहे हे बघून रोझीला आश्चर्य वाटत होतं. काय काय प्लॅन आहे? आम्हाला कळेल का? तो मध्ये बोलायचं थांबला हे पाहून मीतने त्याला विचारलं. सर, मी म्हणत होतो की जे काही प्लॅन आहे तो प्लॅन मार्क सर तुम्हाला कळवतील, पण मी इतकंच सांगेन की तुम्ही जोपर्यंत इथे आहेत तोपर्यंत मी तुम्हाला इथे जे पाहिजे ते सगळं पुरवीन, केविन म्हणाला. ऐनवेळी काहीतरी सुचलं या विचाराने त्याने सुटकेचा निश्वास सोडला. हं, सध्या ज्या हॉटेलमध्ये आमच्या राहण्याची व्यवस्था केली आहे तिथे आम्हाला घेऊन चल. मी आणि माझी पत्नी थोडा वेळ रेस्ट करू आणि पुढच्या दिवसाची सुरुवात करण्यापूर्वी काहीतरी खाऊन घेऊ, मीत त्याला त्याच्या नेहमीच्या टोनमध्ये म्हणाला. चालेल, चांगली आयडिया आहे सर, केविन उत्साहाने बोलला. माया कारच्या खिडकीतून बाहेर पाहत होती. आयुष्यात कधी दुसऱ्या देशामध्ये येण्याची संधी भेटेल असा तिने स्वप्नात सुद्धा विचार केला नव्हता. मोठमोठ्या गगनचुंबी इमारती, दोन्ही बाजूंनी हिरव्या झाडांनी सुशोभित झालेले स्वच्छ रस्ते ती पाहत होती. मायाने खिडकी खाली केली आणि त्या ताज्या दमट हवेने तिच्या चेहऱ्यावर आल्हाददायक स्पर्श केला. समुद्राच्या गारव्याचा मंद सुगंधही तिला जाणवत होता. हॉटेल बरंच लांब आहे असं नाही वाटत का? मीतने बाहेर पाहत विचारलं. कारमध्ये बसून त्यांना आता जवळपास पंधरा मिनिटांपेक्षा जास्ती वेळ झाला होता आणि एअरपोर्टपासून इतक्या लांब हॉटेल का बुक केलं असेल हे त्याला कळत नव्हतं. केविनने मान हलवून त्याला होकार दिला. या एरियामध्ये हॉटेल आहे? मीतने जवळपास चिडतच विचारलं. कार आता शहराच्या बाहेर आली होती. मुख्य रस्ता सोडून त्या अरुंद, वळणदार आणि गर्द झाडीतून जाणाऱ्या रस्त्यावरून जात होती. नाही, या एरियामध्ये हॉटेल नाहीये, केविन हसत म्हणाला. जर हा माझा ड्रायव्हर असला असता तर याच वेळी याला मी बडतर्फ केलं असतं, मीत मनातल्या मनात म्हणाला. काय चालू आहे हे त्याला कळत नव्हतं. वेळ वाया जात आहे असं त्याला वाटू लागलं.
मग काय, आपण कारमध्येच मुक्काम करणार आहोत का, की असंच कारमध्ये फिरत राहायचंय? तू मार्क अंकलला कॉल लावून दे, मला त्यांच्यासोबत बोलायचं आहे, मीत रागाने म्हणाला. एअरपोर्टवरून निघून पंधरा वीस मिनिटं झाली तरी आणखी ते हॉटेलपर्यंत पोहोचले नव्हते. हा ड्रायव्हर काहीतरी विचित्र ठिकाणी घेऊन जात आहे असं मीतला वाटलं. माया शांतपणे बाहेरच्या सीनरीकडे पाहत आनंद घेत होती. तिला कसं काही वाटत नाहीये असा विचार मीतच्या डोक्यात येऊन गेला. सर, त्यांना कॉल लावायची काही गरज नाहीये. मार्क सरांनी स्वतः मला असं करायला सांगितलं आहे, केविन शांतपणे म्हणाला. तुम्हा दोघांना त्यांच्या पर्सनल व्हेकेशनच्या घरी घेऊन जायला सांगितलं आहे. तुम्ही तिथेच राहणार आहात, केविन पुढे बोलला. मीतला शांत बसण्याखेरीज काही पर्याय नव्हता. इतकी महत्त्वाची इन्व्हेस्टमेंट जी त्याला मिळणार होती. जाऊ देत, एक दोन दिवसांचा प्रश्न आहे, थोडं बहुत सहन करू शकतो, तो मनातल्या मनात म्हणाला. मार्क अंकल काहीतरी यामधून देखील काहीतरी टेस्ट करत असतील असं त्याला वाटलं. गर्द झाडीतील एका टुमदार घरासमोर कार येऊन थांबली. माया आणि मीत कारमधून खाली उतरले. केविनने त्यांच्या बॅग्स कारमधून बाहेर काढल्या आणि त्या घरामध्ये घेऊन गेल्या. केविन, कुणाला तरी आमच्यासाठी कॉफी बनवायला सांगतोस का? मीत घराच्या मुख्य दरवाज्यातून आत येत म्हणाला. त्याच्या या वाक्याने केविनला हसू आलं. हा का असा हसतोय हे मीतला कळत नव्हतं. काय झालं, का हसत आहेस? मी काही जोक केला का? मीतने आश्चर्याने विचारलं. सर, या घरामध्ये तुम्ही दोघेच राहणार आहात. तुमच्या दोघांशिवाय इथे कुणी नसणार आहे, केविन म्हणाला. आता मात्र मीतचा राग अनावर होत होता. या कॉन्ट्रॅक्टसाठी इतक्या दूरपर्यंत यायचं आणि हे लोक व्यवस्थित राहण्या खाण्याची व्यवस्था देखील करत नाहीत म्हणजे काय, हे मीतला समजत नव्हतं. पण तुम्हाला लागतील त्या सगळ्या गोष्टी या घरामध्ये आहेत. किचनमध्ये सगळ्या गोष्टी आणून ठेवल्या आहेत आणि याही उपर तुम्हाला काही पाहिजे असेल तर मला कॉल करा. मी एका कॉलच्या डिस्टन्सवर आहे, केविन स्मित हास्य करत म्हणाला.
Thank you Kevin, मायासुद्धा त्याच्याकडे स्मितहास्य करत म्हणाली. तिने केविनचा मोबाईल नंबर सेव्ह करून ठेवला. केविनने त्या दोघांना झुकून नमस्कार केला आणि त्यांचा निरोप घेऊन घराबाहेर पडला. मीत लिव्हिंग रूममधल्या सोफ्यावर बसला आणि माया लिव्हिंग रूमच्या खिडकीतून बाहेर पाहू लागली. ते आत्ता ज्या रस्त्यावरून तिथे आले होते तो रस्ता तिला तिथून दिसत होता. केविन त्या दोघांना तिथे सोडून त्या रस्त्यावरून कार ड्राईव्ह करत परत जात असलेलं तिला दिसलं. आपल्याला काय इथे स्वतःला जेवण बनवावं लागणार आहे की काय? मीतने मोठ्याने विचारलं. माया त्याच्याकडे वळली. हो, पण तुला हे नाही आवडत? मला ही खूप चांगली कल्पना वाटते, माया खुश होत म्हणाली आणि किचनकडे निघाली. किचनमध्ये गरजेच्या असलेल्या सगळ्या गोष्टी होत्या. तिने रेफ्रिजरेटर उघडलं. दूध, फळे, भाज्या इत्यादी गोष्टीने फ्रीज भरून होता. किचनच्या कॅबिनेटकडे तिने नजर टाकली आणि त्यात देखील सगळं भरून होतं. फ्रीजमधून तिने दूध बाहेर काढलं आणि त्या दोघांसाठी कॉफी बनवली. कॉफीचा मग घेऊन ती बेडरूमकडे गेली. मी तिच्या पाठोपाठ बेडरूमच्या दिशेने गेला. बेडरूमच्या बाल्कनीचा दरवाजा तिने उघडला. वाव, किती सुंदर व्ह्यू आहे. बाल्कनीमध्ये थांबून ती जवळपास ओरडलीच. तिथून सुंदर समुद्रकिनारा तिला दिसत होता. तिथला डेकवर स्पीडबोट देखील तिला दिसली. तुला इथे येऊन आनंद होत आहे हे बघून मला छान वाटत आहे, बेडरूममधल्या आराम खुर्चीवर बसत मीत म्हणाला. आधी तो राजचा कॉल आणि त्यानंतर पोलीस स्टेशनचा तो इन्सिडेंट. तू खूप नाराज आणि दुःखी वाटत होतीस. तुला हा ब्रेक पाहिजेच होता, मीत पुढे बोलला. पोलीस स्टेशनमधल्या राखीच्या त्या इन्सिडेंटबद्दल मी नाराज असेल असं का याला वाटत आहे? माया स्वतःशीच म्हणाली. तुला काय वाटतं की राखी आणि राजमुळे मी नाराज आणि दुःखी होते? बेडरूमच्या बेडवर बसत मायाने त्याला विचारलं. मग कशामुळे तू नाराज होतीस? मीतने आश्चर्याने विचारलं. अजून अशी कुठली गोष्ट घडली ज्याने माया नाराज होती याचा विचार तो करू लागला. मायाने त्याच्याकडे पाहिलं. मीत, मी तुझ्यामुळे नाराज होते, त्याच्याकडे बघत माया म्हणाली.
जर तो स्वतःहून विचारत असेल तर मग त्याला हे सांगायला काय हरकत आहे असा विचार तिने केला. आजपर्यंत तो नेहमी कामाच्या गडबडीमध्ये असत किंवा आजोबांच्या टेन्शनमध्ये. त्या दोघांना असा निवांत वेळ मिळाला नव्हता आणि जेव्हा कधी मिळाला होता तेव्हा maya त्याला काही सांगायच्या किंवा विचारायच्या मनस्थितीमध्ये नव्हती. आज सगळं जुळून आलं होतं तर त्याच्या कोणत्या गोष्टीमुळे तिला वाईट वाटलं आणि ती नाराज झाली हे त्याला सांगणं गरजेचं आहे असं तिला वाटलं. काय मी? मीत खुर्चीवरून उठून उभा राहिला. हो तूच, maya ठामपणे म्हणाली. माझ्यामुळे तुला वाईट वाटलं? मी तुला नाराज केलं? मीत तिच्याकडे दोन पावले टाकत म्हणाला. मायाने होकारार्थी मान हलवली. ठीक आहे, मी काय केलं? मीतने पुढे विचारलं. आता त्याच्याकडून अशी चूक झाली असेल तर ते जाणून घ्यायचं आणि मायाची माफी मागायची असा विचार तो करू लागला. म्हणजे मला तुझ्याकडून सॉरी वदवून घ्यायचं आहे किंवा तुला चुकीचं दाखवून द्यायचं आहे असं नाही. मीतला काही गैरसमज होऊन तो परत चिडून बसू नये, नाहीतर इथला सगळा वेळ याचं तोंड फुगवून जाईल या काळजीने मायाने त्याला आधीच स्पष्टीकरण दिलं. ठीक आहे, समजलं मला, पण मला खरंच जाणून घ्यायचं आहे, मीत म्हणाला. सगळ्यात आधी त्या दिवशी हॉस्पिटलमध्ये तू म्हणालास की मी तुझी बायको नाहीये आणि तू मला राजाध्यक्ष परिवाराचा भाग समजत नाहीस. त्या दिवशी डायनिंग टेबलवर देखील भूमिकाने विषय काढला तेव्हा तू किती विचित्र बोललास. मला खूप वाईट वाटलं मीत, maya सांगत होती. तू नेमकं मला काय बोललास ते शब्द मला आठवत नाहीयेत मीत, पण मला असंच वाटलं की मी तुझ्यासाठी अनवॉन्टेड आहे. तुझ्या आयुष्यात माझी काही किंमत नाहीये, maya पुढे म्हणाली. तिला गहिवरून आलं. मीत काहीतरी बोलणार इतक्यात मायाने त्याला थांबवलं. एक मिनिट मीत, माझं अजून बोलणं पूर्ण झालं नाहीये, maya त्याला थांबवत म्हणाली. मीतने मोठा श्वास घेतला. तो किती चुकीचं बोलला होता याची त्याला जाणीव झाली. त्याच्या बोलण्याने कुणालाही वाईट वाटलं असतं आणि maya तर त्याची लग्नाची बायको होती. कागदोपत्री असली म्हणून काय?
आणि त्या दिवशी समीक्षा राऊतच्या पार्टीमध्ये पार्टीमधले सगळेजण मला कॉम्प्लिमेंट देत होते, माझं कौतुक करत होते, पण कितीतरी वेळानंतर तू मला कॉम्प्लिमेंट दिली. जर तू मला आधीच कॉम्प्लिमेंट दिली असती तर मी अजून जास्ती ती पार्टी एन्जॉय करू शकले असते, maya म्हणाली. तिचं हे वाक्य बोलून झाल्यावर काही सेकंद तिने विचार केला. मीत, अशा अनेक छोट्या मोठ्या गोष्टी आहेत लग्न झाल्यापासूनच्या. म्हणजे मी तुला फक्त तक्रार करत आहे असं नाही. तू चांगला देखील वागलास, माझी काळजी घेतलीस, त्याबद्दल thank you. पण काही गोष्टी तू ज्या प्रकारे बोललास ते मला खूप खटकलं, maya बोलू लागली. बेडवर बसून maya बोलत होती. maya जे बोलत होती ते मी शांतपणे उभा राहून ऐकत होता. या सगळ्या कॉम्प्लेंट करताना मीतला ती क्यूट वाटली, पण तिला वाईट वाटलं होतं हे त्याच्या लक्षात आलं. झालं माझं, आता तू बोलू शकतोस. तिला जे बोलायचं होतं ते बोलून झालं हे मायाने मीतला सांगितलं. पार्टीबद्दल विचारशील तर maya, तू सुंदर दिसत आहेस हे मी तुला सांगायची गरज नाही असं मला वाटलं, मीत बोलू लागला. म्हणजे मला वाटलं की ते तुला माहिती आहे, मीत म्हणाला आणि आणखीन दोन पाऊले मायाच्या जवळ जात म्हणाला. पुढचं पाऊल टाकणार इतक्यात त्याच्या समोरील गालीच्यामध्ये त्याचा पाय अडकला. त्याचा तोल जाऊन समोर बेडवर बसलेल्या मायाच्या अंगावर तो पडला.
ही गोष्ट तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंटद्वारे अवश्य कळवा. गोष्ट आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि पुढील भाग ऐकण्यासाठी आमचं चॅनल स्टोरी टेलर्स कंपनीला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.